नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जन आधार संघर्ष समितीतर्फे निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष वाटप. राज्यात सूर्य आग ओकत असून मागील चार ते पाच दिवसापासून तापमान पंचेचाळीस ते पन्नास सेल्सिअस पर्यंत गेले असल्याचे जाणवत आहे. तापमानाचा समतोल राखण्यासाठी झाडे हे अत्यंत उपयोगी असतात. जंगलात, शेतात, गावकुसातील व गावकुसाबाहेरील झाडाची कत्तल झाल्यामुळे आज मितीस तापमानाची दाहकता जाणवत आहे. यावर मात करण्यासाठी शासन हजारो कोटीची झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम राबवत आहे. शासन आपली जबाबदारी पार पाडत आहे. अशाच प्रकारे प्रत्येक नागरिकांनीही झाडे लावून झाडे जगवण्याची जबाबदारी स्वीकारणे ही काळाची गरज बनली आहे. याचाच एक भाग म्हणून जन आधार संघर्ष समितीने एक जूनचे औचित्य साधून झाडे वाटप केली आहेत. जन आधार संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी आज एक जून रोजी महागाव शहरात टेम्पो भरून नीम, बांबू, सीताफळ, बेहडा, फणस, आवळी, करंजी, पिंपळ असे एकूण तीन हजार झाडे वाटप केली असून नुसती झाडे लावूनच चालणार नाही तर त्याचे संगोपन सुद्धा करा. त्यामुळे आपल्या येणाऱ्या पिढीस उष्णतेचा सामना करावा लागणार नाही. यातून त्यांचे जीवन सुखकर होईल असा सर्वांना मोलाचा संदेश दिला आहे. एम के मराठी न्यूज करिता मायाताई सागर पाईकराव.
एक जून या दिवशी जन आंदोलन संघर्ष समितीचे अध्यक्ष जगदीशभाऊ नरवाडे यांनी वृक्ष वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. खरं तर हा कार्यक्रम शासनानं राबवायला पाहिजे होता. शासनाची कुठली मदत न घेता हजारो झाडाचं इथं वाटप त्यांनी चालू केलेलं आहे. आपल्या भारत देशाला पाच हजार कोटी वृक्षाची गरज आहे आणि निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड किती महत्वाची आहे आपण सर्वजण जाणता. आज तापमान कमीत कमी पन्नास डिग्री सेल्सिअस पर्यंत गेलेला आहे. तापमानाचा समतोल राखायचा असेल तर वृक्ष लावून जमणार नाही, तर त्याचं संवर्धन सुद्धा सगळ्यांना करावं लागेल. हा संदेश जगदीश भाऊ यांनी या माध्यमातून दिलेला आहे. खरं तर त्यांचं कौतुक करायला पाहिजे आणि प्रत्येकाने ज्या ज्या लोकांनी इथून झाडं नेले त्यांनी हा झाड वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आज या एक जून पासून चांगली सुरुवात झाली. या उपक्रमाला मी सुद्धा लोकमतच्या वतीने शुभेच्छा देतो.